नमस्कार, Ujvala cooking and baking चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. मकरसंक्रांत येऊ लागली, सर्वजण गूळ आणि तिळाची पापडी करतात. मी या ठिकाणी तिळगुळाची ही वडी अगदी सोप्या पद्धतीने करून दाखवलेली आहे. यामध्ये पाक कसा वळखायचा हे सुद्धा सांगितलेले आहे. चला तर मग बघूया आजची रेसिपी. तिळगुळाची वडी करण्यासाठी या ठिकाणी मी एक वाटी भरून तीळ घेतले आणि एक वाटी भरून गूळ घेतला. तीळ सपाट घेतलेले आहे आणि गूळ थोडासा शिल्लक घेतलेला आहे. तुम्ही सुद्धा ह्याच प्रमाणात तीळ आणि गूळ घ्या, कधीच तुमची वडी चुकणार नाही. ही वडी आपण पोळपाट आणि बेलण्यावर लाटून घेणार आहोत. बटर पेपर वगैरेचा वापर नाही करणार. त्यासाठी पोळपाटाला आणि बेलण्याला छान असे तूप लावून घ्यायचे. पचपच तूप लावून घेतले, तुम्ही तेलही लावून घेऊ शकता. सर्वात पहिले ही तयारी करून घ्यायची, म्हणजे नंतर गडबड होत नाही. गॅसवर एक कढई गरम करायला ठेवून दिली. त्यामध्ये जे वाटी भरून तीळ घेतले होते ते टाकून देऊ. एकदम कमी किंवा मीडियम गॅसवरती हे तीळ भाजून घ्यायचे. आणि मी या ठिकाणी गावरान तीळ घेतलेले आहे. ते थोडेसे कलरने काळपट असतात, पण चव मात्र खूप छान आणि मस्त लागते. तुम्ही सुद्धा असे गावरान भेटले तर ते घ्या. आणि हे बघा, जवळपास तीन ते चार मिनिटांमध्ये तीळ एकदम छान आणि मस्त भाजले गेलेले आहे. जास्त काळे नाही करायचे, काळे जर केले तर कडसर चव लागते, चांगली चव लागत नाही. आणि यामधून असा पुटपुट आवाज येतो, तडतड लाया भाजल्यासारखा, तोपर्यंत हे तीळ भाजायचे. आता मी गॅस बंद करते आणि हे तीळ खाली प्लेटमध्ये काढून घेते. तीळ काढून घेतले की कढई गरमच असते, त्या गरम कढईमध्ये गूळ टाकून द्यायचा. गूळ थोडासा फोडून घ्यायचा आणि याचा पाक होण्यासाठी यामध्ये पाणी टाकायचे, पण पाणी भरपूर नाही तर फक्त पोहे खायचे दोन चमचे भरून पाणी यात टाकून दिले. त्यानंतर सतत हलवत राहायचा हा गूळ आणि एकदम कमी गॅसवरती हा पाक आपल्याला तयार करून घ्यायचा आहे. हे बघा, गूळ विरघळायला सुरुवात झालेली आहे. त्यानंतर जवळपास दोन तीन मिनिटात असा फेस यायला सुरुवात होते. फेस आला म्हणजे समजून घ्यायचे नाही पाक झाला आहे. फेस आल्यानंतर पुन्हा दोन एक मिनटं शिजून घेतले की त्यानंतर चेक करून बघायचं. चेक करण्यासाठी वाटीत पाणी घेतलं, त्यामध्ये पाकाचे दोन तीन थेंब टाकून द्यायचे. आता जर पाक ह्या जे आपण गोळा केलेला आहे पाण्यातला त्याचा तुकडा पडला तर समजून घ्यायचे झाले, पण तुकडा नाही पडला म्हणजे पाक अजून झालेला नाही. पुन्हा डबल दोन तीन मिनटं शिजून घेऊया. बघा, कलरही चेंज झालेला आहे आणि एकदम मस्त असा गुळाचा सुगंध येऊ लागला. त्यानंतर पुन्हा पाण्यात दोन तीन थेंब टाकून घ्यायचे, थोडंसं थंड होऊ द्यायचं आणि बघू आपण आता याचा तुकडा झाला आहे की नाही. आता फेस आल्यानंतर चार पाच मिनटं कमी गॅसवर शिजले की जवळपास पाक तयारच होतो. आता आपण तोडून बघू. याचा तुकडा जर पडला, कुटकुट असा तुकडा पडतो बघा, एकदम मस्त असा तुकडा पडला की समजून घ्यायचं पाक झालेला आहे. बघा, तुकडे पडू लागले, पाक तयार झालेला आहे. आता यामध्ये भाजलेले तीळ टाकून द्यायचे आणि दोन्ही सर्व छान असं एकत्र मिक्स करून घ्यायचं. एकदम कमी गॅसवरती सर्व साहित्य छान असं मिक्स करून घेऊ, म्हणजे तीळ आणि गूळ. एकदम कमी गॅसवर तीळ आणि गूळ मिक्स करत असताना उचटण्याला लागलेले, कढईला आजूबाजूला लागलेले सर्व साहित्य एका ठिकाणी गोळा करून घ्यायचं. त्याचा असा आहे बघा, कढईला चिटकत नाही असं तयार झाले की त्यानंतर गॅस बंद करते आणि हे पोळपाटावरती मी आता टाकून देते.
आता हे तिळगुळाचे मिश्रण जरी पतले वाटत असले तरी थोडेसे थंड झाल्यानंतर ते घट्ट होते आणि जोपर्यंत पतले आहे, गरम आहे तोपर्यंत ते उचटण्याने जेवढे आपल्याला पसरवता येईल तेवढे पसरून घ्यायचे. त्यानंतर बेलण्याने लाटून घ्यायचे. सुरुवातीला गरम आहे तोपर्यंत बेलण्याला थोडेफार चिकटते ते, त्यानंतर याला पाण्याचा हात लावायचा बेलण्याला. पाणी लावले बेलण्याला थोडेसे की नंतर ते चिटकत नाही आणि जेवढे गरम आहे तोपर्यंत म्हणजे थोडेसे आळल्यानंतर ते गरम गरमच लाटून घ्यायचे. एकदम थंड झाले तर लाटल्या जाणार नाही. हे बघा, पोळपाट भरून मी लाटून घेतले, एकदम छान आणि मस्त, आणि बेलण्याला बिलकुल चिकटलेले नाही, बघू शकता तुम्ही. लाटून झाले की गरम असतानाच हव्या त्या आकारामध्ये वड्या पाडून घ्यायच्या आणि त्यानंतर थंड होऊ द्यायचे. जवळपास वीस ते पंचवीस मिनिटासाठी थंड होऊ द्यायचे. हे बघा, जवळपास वीस ते पंचवीस मिनटं झाले, एकदम छान आणि मस्त खुसखुशीत अशा तिळाच्या वड्या तयार झालेल्या आहे. मी आता हे काढून घेते, प्लेटमध्ये काढते. त्यानंतर हवाबंद डब्यामध्ये भरून ठेवणार आहे. जवळपास एक महिना ते दीड महिना ही वडी आरामशीर टिकते. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली नक्की कमेंटमध्ये सांगा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर प्लीज खाली दिलेले सबस्क्राईबचे बटन दाबायलाही विसरू नका. तुमच्या जवळच्यांनाही शेअर करा आणि हो, या संक्रांतीला नक्की अशा वड्या करा आणि कशा झाल्या ते नक्की सांगा. धन्यवाद.